अंबानीच्या वनताराची चौकशी होणार. खासगी प्राणी संग्रहालय सुरू करण्याबाबत कायदा काय सांगतो? तर वनतारावर असाही आरोप होत आहे की हे काही रेस्क्यू सेंटर नाही, तर अंबानी कुटुंबाचं एक खासगी प्राणी संग्रहालय आहे. भारतात कुणीही अशा प्रकारचं खासगी प्राणी संग्रहालय बनवू शकतं का? तर वाईल्ड लाईफ ट्रस्ट ऑफ इंडियाचे सी ई ओ जोसे लुई यांनी बी बी सीला याबद्दल सांगितलं आहे की कायदेशीरदृष्ट्या प्रायव्हेट झू म्हणजे खासगी प्राणी संग्रहालय अशी कोणतीही संकल्पना नाही. ते म्हणतात, तुम्ही तुमच्या घरात अनेक प्राणी ठेवून त्याला तुमचं खासगी प्राणी संग्रहालय म्हणू शकत नाही, भलेही ते प्राणी ठेवण्यासाठी तुमच्याकडे परवाना असला तरी देखील. लुई सांगतात, वन्यजीव संरक्षण कायदा म्हणजे Wild Life Protection Act nineteen seventy two अंतर्गत प्राणी संग्रहालय ही सेंट्रल झू ऑथॉरिटीकडून मान्यता मिळालेली अशी एक संस्था आहे, जिथे बंदिवासातील प्राणी लोकांसमोर प्रदर्शनासाठी किंवा सर्कससाठी किंवा प्रजननासाठी ठेवण्यात आलेले असतात. प्राणी संग्रहालय सुरू करण्यासाठी नियमानुसार परवानगी घ्यावी लागते. खासगी प्राणी संग्रहालयासारखी कोणतीही संकल्पना कायद्यामध्ये नाही, हे तर स्पष्ट आहे. या कायद्याद्वारे पर्यावरण आणि परिसंस्थेसाठी आवश्यक असलेले जीव, पक्षी आणि वनस्पती यांना सुरक्षा देण्यात आलेली आहे. धन्यवाद.